मोटारसायकलच्या गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न दाखवण्यासाठी पंढरपूर शहर पोलीस नाईक यांनी 1 लाखांची लाच मागून तडजोडीने 50,000 रुपये लाच स्वीकारल्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्या पोलिसांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. वैजिनाथ संदीपान कुंभार, वय 52 वर्षे, पद पोलीस नाईक, ब.नं. 380, नेमणूक पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण, राहणार अथर्व बिल्डिंग, ब्लॉक नंबर 207, पुजारी सिटी, इसवावी, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असे त्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर 44/2024, भादवी संहिता 1860चे कलम 279, 337, 338 व मोटार वाहन अधिनियम 1988चे कलम 134 ए, 134 बी, 177, 184 प्रमाणे अज्ञात वाहनाविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यात तक्रारदार यांची मोटारसायकल न दाखविण्यासाठी तसेच सदर गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न करण्यासाठी यातील लोकसेवक वैजिनाथ संदीपान कुंभार यांनी तक्रारदार यांच्याकडे 1000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 50,000 रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य करून सदरची लाच रक्कम स्वतः स्वीकारल्यावरून रंगेहात पकडण्यात आले आहे. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक, एसीबी सोलापूर, पोलीस अंमलदार police head constable Atul Ghadge, police head constable Salim Mulla, police Naik Swamiram Jadhav, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे, सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.